Audio Jungle.
आता हा शेतकरी मेळावा, आता कोणाला वाटेल की आता विधानसभा आले, शेतकरी मेळावा घेणं गरजेचं आहे. हा शेतकरी मेळावा म्हणजे तेरणा परिवार मेळावा म्हणून आपण घेतो, कारण तुम्ही बघितलं असेल की ह्या ठिकाणी वावड्या उठवायला लोक मातबर आहेत. लांडगा आला, लांडगा आला, लांडगा आला एकदा सुरू केलं, एकानं सांगायचं हे माझ्या वस्तीवर आताच पळाला, दुसऱ्यानं म्हणायचं ह्योच माझ्या वड्याला आता वर गेला, तुझी शर्ट बघ, तुझे कोकरं बघ, तुझं अमुक बघ, असं दररोज सुरू करायचं. आणि मग आता ही भोळे बाबडी शेतकरी आहेत सगळे, आणि सगळ्यांना खरंच वाटायला काला लांडगा येतोय. मग कोण आपल्या त्या वस्तीत गोटा कर, त्याला पुन्हा कापडे हे लाव, त्याला पुन्हा चगाळ टाक, गडणी पुन्हा जाळ लावून ठेव, रात्रभर जागच बस, ते सुरू झालं. आणि त्यानं उठवलेली असती वावडी, लांडगा आला, बिबटे आलाय, सावध राहावा. ते बिनधास्त घराचे दारदोर बंद करून झोपलेला असतो, कारण त्याला माहित आहे सगळं गाव जागा ठेवलेलं. लांडगा जर आलेला नसतो, बिबटे आलेला नसतो, काहीच झालेलं नसतं. मग ह्याला माहित आहे आपल्याला जर शांत झोपायचं असेल, आपल्याला जर पोटभर खायचं असेल, आपल्या घरातला कोणाला जागून ठेवायचं नाही, निवांत आयुष करायची, तर अख्खं गाव जागलं पाहिजे, अख्खा तालुका जागला पाहिजे, सगळ्याच्या पायात साप सोडला पाहिजे. त्याच्याशिवाय जनता बोंबलत हिंडत नाही, आपण मात्र शांत राहायचं. ही पद्धत ह्या ठिकाणी चालू आहे आणि ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. म्हणून माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना कुठेतरी जागृत असणं गरजेचं आहे. एवढंच आज पुढं भाषण सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला नम्राने कळकळीचं आवाहन करतो की शेतकऱ्यांना, माझ्या माता भगिनींनी, आज शेतकरी शेतकरी राहिला नाही, हातात रुमणं घेऊन कुळाच्या पाठीमागे फिरणारा आज शेतकरी नाही, प्रगत शेतकरी झालेला आहे महाराष्ट्राचा. आणि म्हणून आणि त्याचे लेकरं बाळं सुद्धा तेवढीच प्रगत आहे, तेवढीच प्रगत आहे, सुशिक्षित आहे. आणि ज्या वेळेस मग अशा पद्धतीचा कोलाहल माजवायचा प्रयत्न होतो, अशा पद्धतीचं एक नेरेटिव्ह, चुकीचं फेक नेरेटिव्ह जाहीर करायचं आणि त्या माध्यमातून पुन्हा काट्या घेऊन बोंबलत फिरायचं, गाड्या गाड्या घेऊन, आणि शेतकऱ्याला सांगायचं बघ आता तुझं काय खरं नाही, बघ आता तुझं काय खरं नाही. आणि मग आपण चुकीच्या गोष्टीवर आपला भोळा बाबडा शेतकरी विश्वास ठेवतो आणि विश्वास ठेवल्यानंतर काय वाटोळं होतं हे आपण लोकसभेमध्ये बघितलं. आणि म्हणून आता मला सांगा, लोकसभेमध्ये जे काय झाले निर्णय होऊन गेलं, आपल्या लोकांनी काय करायचं ते केलं, त्या खोलात मी जात नाही. पण एक माणसाच्या बुद्धिमत्तेला पटेल, कारण ज्यांनी कुणी हे सेट केलं आपला थोडा त्याच्यात डोकं लावणं सुद्धा अपेक्षित होतं. आता लोकसभेच्या वेळेस काय झालं? संविधान बदलणार, संविधान बदलणार म्हणजे घटना बदलणार, आणि घटना बदलणार म्हणजे काय? मग माझ्या दलित बांधवाचं आरक्षण गेलं, मग माझ्या ओबीसी जे काय सहकारी त्यांचं आरक्षण गेलं, जे मराठ्यांना आरक्षण दिलं हे आरक्षण गेलं, सगळं आरक्षण काय काय होणार? पुन्हा दुसरं नेरेटिव्ह अजून फिक्स केलं, लांडगा आला म्हणणारे. जर मोदी सरकार केंद्रामध्ये आलं, मुसलमानांना भारतातनं हाकलून देणार. अरे हे काय? आणि माझी भोळी बाबडी जनता त्याला बळी पडली. असं होऊ शकतं का? आज देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, अशा पद्धतीची घटना, असं पद्धतीचं काहीच झालं नाही. कारण महाराजांच्या काळापासून, छत्रपतींच्या काळापासून आपली एक परंपरा आहे, गावखेड्यामधली, जिल्ह्या जिल्ह्यामधली, तालुक्या तालुक्यामधली बारा बलुत्यात बलुतेदार आणि अठरा पगड जात आपण गुन्ह्या गोविंदानं भावाप्रमाणे राबतो, गावागावामध्ये राबतो. म्हणून ही व्यवस्था महाराजांनी रूढ केलेली व्यवस्था कुठेतरी मोडीत काढायची का? तर आपल्याला कुठेतरी दोन मतं मिळाली पाहिजे, हे कुठेतरी डिस्टर्ब झालं पाहिजे. त्या पद्धतीनं झालं झालं म्हणा जोगं. पुन्हा मोदी सरकार आज केंद्रामध्ये बसलेलं आहे, तीन महिने पूर्ण झाले, बदलली घटना, काढलं मुसलमानांना भारताच्या बाहेर. काय झालं? काहीही झालं नाही. असं होतच नसतं. कारण हा देश किंवा हा महाराष्ट्र, महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला बांधिलकी असलेला महाराष्ट्र आहे. या पद्धतीनं एक चिंगारी सुद्धा संपूर्ण देशाला आग लावू शकते, हे संपूर्ण देशवासियाला माहित आहे. जे महाराष्ट्रामध्ये घडतं त्याचं अनुकरण संपूर्ण देशामध्ये होतं. त्यामुळे अशा पद्धतीचं चुकीचं फेक काहीतरी करायचं आणि त्या पद्धतीनं आता मला मताचा जोगा मागितला, मत मिळाले. मी आपल्या माध्यमातून मागच्या वेळेस मीच मत मागायला होतो दोन हजार एकोणीसला, दिले आपण विश्वासाने मत. मग मला दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसचा त्या पद्धतीनं माननीय आमदार साहेब आपले इथले असतील, माननीय खासदार असतील, विकास दाखवा. आपण आपली लेकरं बाळं आज घरटी ह्या धाराशिव जिल्ह्याचा शाप म्हणून सांगतो. घरटी एक दोन एक दोन पोरं आपली मुंबई, पुणे, ठाण्याला पोटासाठी आपण पाठवली, ही वस्तुस्थिती आहे. ही कुणाच्या कर्तृत्वामुळे गेली? आज हे ह्याला नावं ठेवतील, ते त्याला नावं ठेवतील, ते नाही, मग हे एकच होते की हे आम्हीच होतो की ते त्यांचेच आहेत की. अरे पण आम्हाला, आम्ही शेतकरी म्हणून आम्हाला काही घेणं घेणं नाही.
यांच्या कर्तृत्वामुळे गेली की तुमच्या कर्तृत्वामुळे गेली? वास्तव काय? घर कुणाचं उन्हात राहिलं? माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं उन्हात राहिलं. आमचे लेकरबाळ देशोधडीला लागले, आमच्या शेतात कोरडवाही झाल्या. आज दहा दहा वीस वीस तीस तीस हजारचा बागायतदार एकरदार एवढा वतनदार आज दहा पोती ज्वारी आपल्या शेतात कधी पिकत नाही, म्हणून आपल्याला ही झकमारी करत आपल्याला तिकडं आपली लेकरं बाळ देशोधडीला लागले. हे पाप कुणीच मान्य करणार नाही. चांगलं झालं मी केलं, वाईट झालं त्याच्यामुळे झालं. आज तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस पहिले चार साखर कारखाने उभा राहिले त्याच्यातला हा तेरणा एक आहे, पहिल्या चार मधला. त्याचं वास्तव काय? कोणी उभा केली, उभारणी कुणी केली? पायात चप्पल न घालता घरातल्या भाकरी मिरचू बांधून रात्र दिवस फिरलेले ह्या समुद्र कुटुंब कारखाना उभा केला, सगळं केलं, त्यांचं अस्तित्व पुन्हा कुठे गेलं कुणालाच कळलं नाही. आज कित्येक शेतकरी, आज ह्या साखर कारखान्याचे छत्तीस हजार सभासद आहेत. तुमच्या तुम्हाला आहेत का माहिती एकमेकाला किती सभासद आहे? तुम्ही काय योगदान केलं? मी म्हणतो शंभर रुपयाचा सभासद असेल उभा करतानाचा, त्यावेळच्या तीस चाळीस वर्षापूर्वीच्या शंभर रुपयाची किंमत आज काय? हे जे वास्तू या ठिकाणी उभा आहे हे अर्थकारण सर्वसामान्य शेतकऱ्याचं आहे. याला छत्तीस हजार शेतकऱ्यांनी योगदान दिलं त्यावेळेस उभा राहिला, कुणाच्या बापाचा नाही, ते ध्यानात ठेवा. हे मी केलं, हे केलं, अरे तुझ्या काय बापाचं होतं का? छत्तीस हजार शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतामालावरती स्वतःची बैल विकली, स्वतःचं धान्य विकलं, स्वतःच्या शेतावरती कर्ज काढली आणि एक एक शेअरसाठी तुमच्या दारात रांगा लावून शेअर घेतले. तुमच्या बापाचा नाही कारखाना. आणि दुसरी गोष्ट आजही सांगतो, आज चुकीचं लांडगा आला, लांडगा आला, लांडगा परत सुरू झालं. काय सुरू झालं? भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड हा साखर कारखाना विकत घेणार, स्वतःच्या मालकीचा करणार. सुरू झाले की नाही? सगळ्यांनी सांगा, सुरू झाले की नाही? आज मंगळवार आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत अंबाबाईचा दिवस आहे, तुळजा भवानीचा दिवस आहे. तुळजा भवानीच्या चरणीची शपथ घेऊन सांगतो, हा साखर कारखाना तेरणा भाडे तत्वावरच राहणार आणि पंचवीस वर्षानं हा का साखर कारखाना माझ्या छत्तीस हजार सभासदांच्या मालकीचाच राहणार. हे परत एकदा सांगतो, ठणकावून सांगतो, कारण माझ्या विचारामध्ये आणि माझ्या नियतीमध्ये खोट नाही.
माझा हेतू शुद्ध आहे आणि म्हणून अर्ध्या रात्री जरी झोपेतनं उठवलं, खोटं बोलायचा प्रश्न नाही, ज्या असते धडकन बोलतो, समोर बोलतो. आणि म्हणून ज्या लोकांना हे आवडत नाही, जे भटिक पत्रकार असतात त्यांना आवडत नाही, त्यांचं चालू होतं. आता थोड्या वेळानं चालू होईल टुंग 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 टुंग. काय वाचाळ तानाजी सावंत अशाशी बोलले. हाय मी वाचाळ आहे, वाचाळ मी सत्य बोलतो. माझ्या शेतकऱ्याच्या पोटातलं त्यांच्या ओटावर येतं ते बोलू शकत नाही, त्यांचा शब्द मी ह्या माईक मधनं बोलतो आहे. मी वाचा, माझ्या जनतेसाठी वाचा नाही, लाखो शिव्या झेलण्याची, लाखो दगडात झेलण्याची सुद्धा माझी ताकद आहे. माझ्या शेतकऱ्यासाठी काही करायचं ताकद, कुणी काही म्हणा, आहे माझी तयारी. आणि म्हणून परत एकदा सांगतो, ह्या छत्तीस हजार शेतकऱ्याचं योगदान आहे. कुणाच्या बापाचा हा साखर कारखाना नाही, आम्ही फक्त माध्यम आहे. पांडुरंगाने आपली सेवा करायला पाठवलं. दोन हजार बावीस पासून हे जी कायदेशीर बाबत चालू होती, जर इथल्या नेते मंडळीच्या पोटात पाप नसतं तर हा साखर कारखाना दोन हजार बावीस ला सुरू झाला असता. दोन हजार बावीस ला सुरू झाला असता. दोन सीझन का वाया गेले? हा, डीआरटी झालं, डीआरटी झालं, सत्र न्यायालय, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, पुन्हा डीआरटी, पुन्हा डीआरटी, पुन्हा हायकोर्ट. हे दोन वर्ष जे पळवलं ते कशासाठी पळवलं? मग शेतकऱ्याचा इतका कळवळा होता. मग शेतकऱ्याचा इतका कळवळा जर असेल तर रात्री बेरात्री लातूरला जाऊन भेटणं, पुन्हा मुंबईला जाऊन भेटणं, पुन्हा दिल्लीत काहीतरी साठगाठ करणं, एवढी मेहनत काय घ्यावी लागली? मी म्हणतो एवढी मेहनत घेण्याच्या अगोदर जर साखर कारखाना चांगला करण्यासाठी जर एवढी मेहनत घेतली असती तर ही वेळ चालली नसती ना. सवय काय, दुसऱ्याचं पेकार्ट आपलं ते बाबू, दुसऱ्याच घरावरती विस्तू ठेवायचा आणि स्वतःची घरं भरायची, या पद्धतीची ही नेते मंडळी. स्पष्ट सांगतो, तुम्हाला आवडू नाही त्यांना, वास्तव आहे. आणि माझ्या म्हणण्यापेक्षा तुम्ही ते भोगले, तीस वर्ष भोगले, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी उचलून द्यायचं, ह्यांनी स्वतःची घरं भरायची आणि तुम्ही पुन्हा दाड्यावरून फाटक्या चपलाने ह्यांच्या मागं भरायचे आणि ह्यांना भरभरून मतं द्यायची. ही अवकात आहे ह्यांची, ही लायकी आहे ह्यांची. आणि म्हणून इथून पुढं जर कुठलाही नेता मत मागायला येत असेल तर आपण ठणकावून सांगितलं पाहिजे, तू माझ्यासाठी ह्या पाच वर्षात, ह्या दहा वर्षात काय केलं? दोन विकासाची कामं दाखव, मला मान्य आहे, दोन विकासाची कामं दाखव. आणि म्हणून माझ्या तमाम ह्या तेरणा परिवाराला मी आव्हान करतो, हे सर्वजण आज ऐकायला बसले, अतिशयोक्ती नाही, अहंकार नाही, अतिशय स्वाभिमानानं आणि आपुलकीनं सांगतोय. आज या कळंब धाराशिव मधल्या जे काही नेते आहेत आपले आमच्या पक्षाचे, त्यांनाही सांगतो, आमचे सूरज महाराज असतील, आमचे शिवाप्पा असतील, आमचा खापे असेल, जे काय आमच्या इथल्या तालुका प्रमुख वगैरे सगळे, माझ्या शेतकऱ्यांना गाड्या करा, जरा आपल्या भूमपरांडा वाशीमध्ये फिरवा. पाच वर्ष कंप्लीट आली माझ्या आमदारकीला. या लोकांना आमदार खासदार मीच केलं होतं, सगळ्यांना माहित आहे, ओपन. मग आज भूमपरांडा वाशीमध्ये दीड हजार कोटीचा निधी येतो, विकास कामं चाले, रस्ते अगदी कुळकुळीत झाले, तळव्यासारखे रस्ते झाले, पंच्याण्णव टक्के नऊ पंच्याण्णव टक्के रस्ते पूर्ण झाले. ज्या ठिकाणी तीन तीन तास वेळ लागायचा रस्त्याचा पास व्हायला, आज पंधरा मिनिटात तो रस्ता क्रॉस होतो. पाण्याचं काम अठ्ठ्याण्णव टक्क्यावर आलं. तीस वर्ष सगळ्या इथल्या लोकल नेत्यांनी इलेक्शन आले की फ्लेक्स वरती कॅनॉल दाखवायचा, पाणी दाखवायचं, त्या फ्लेक्सला नारळ फोडायचा, आलं पाणी तुम्ही त्याला मतदान द्यायचं, झाला विषय, पुन्हा पाच वर्ष कोणी बघायचं नाही. हे वास्तव होतं की नाही? हे झाले की नाही सांगा. आज उजनीचं पॅन पाणी येणार, माझ्या हक्काचं बावीस टीएमसी पाणी येणार आणि हे करणार, या ठिकाणी हरित क्रांती होणार, या ठिकाणी धवल क्रांती होणार, या ठिकाणी औद्योगिक, कुठं गेलेला क्रांती यांच्या? का क्रांती हा शब्द काढून पुढे म्हणून खिशात घालून ठेवला. कुठे गेल्या क्रांत्या? कुठे गेला माझा शेतकरी? कुठे गेला दूध उद्योग? कुठे गेली सहकारी बँक? कुठे गेले हे सगळं? हे परत परत एकदा तुम्हाला नम्र आव्हान आणि कळकळीचं आव्हान करून तुम्हाला विचारतो. तुमचा पेरणीचं जर बघितलं, आज भूमपरांडा वाशीमधला शिवशक्ती बघितला, नर्सिंग कारखान्याची तीच अवस्था होती, त्याचंही आता आजच ऑर्डर होईल, तो कारखाना सहा महिन्यापूर्वी ताबा घेतलेला आहे, तोही चालू होईल. तेरणा सुरू झाला, शिवशक्ती सुरू झाला. दूध संघाचं काय? शेतकरी बांधव म्हणून तुम्ही हे विचारलं पाहिजे तुमच्या नेत्यांना फिरताना, दूध संघाची अवस्था काय? आज शेतीला पूरक उद्योगधंदा म्हणलं तर आपण दूध शेती बघतो. प्रत्येकाच्या आज दावणीला दोन दोन चार चार जर्सी आणि आपले दोन दोन बैल असतात सर्वसामान्य शेतकरी. दहा दिवसांना पगार येतो दुधाचा, त्याच्यावर आपलं मीठ मारची पाणी सगळं चालतं, रोजगार चालतो. मग ह्याचा विषय काय? कुणी बसवला दूध धंदा? कुठे गेला तुमचं दूध डेअरी? कुठे गेला दूध संघ? त्याच पद्धतीचं जिल्हा मध्यवर्ती बँक, काय झालं जिल्हा मध्यवर्तीचं बँक? व्हेंटिलेटरवर बँक आहे, धाकधूक चालू आहे. मला सांगा, तुम्ही आज साठीच्या पुढचे बरेचसे आहेत, पस्तीशीच्या पुढचे बरेचसे आहेत. तुमच्या कुटुंबातल्या कुटुंब प्रमुखानं पाच पाच दहा दहा हजार रुपये त्या बँकेत फिक्स डिपॉझिट ठेवलेला आहे. मिळतात का पैसे? सांगा, मिळतात का पैसे तुमचे? मग हे कुणी वाटोळ केलं? हेच आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी एकदा इकडे थांबायचं, एकदा इकडे थांबायचं, दोघांनी एकमेकावर दिसून थोडे मारायचे. वास्तव एकच आहे, हे तुम्हालाही माहित आहे. फक्त मी बोलतोय, मी फक्त बोलतोय. आलं लक्षात? ही काळू बाळूची लढाई आहे, हे ध्यानात ठेवा. एक तर जे असेल ते तुझ्या घरात, मग तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात. तिसरा येता कामा नाही, तिसरा येता कामा नाही. गोर गरिबाच्या घराला आग लागली पाहिजे, तू सुखात झोपला पाहिजे, मी सुखात झोपला पाहिजे. मी वरडायचं माझा बाप मारला, ह्याला वरडायचं माझा काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं ह्यानं मातीत घातलं. एकाच लायकीचे सगळे. अरे तुमच्या घरातलं भांडण, तुमच्या घरातलं भांडण माझ्या शेतकऱ्याचे संसार तुम्ही रस्त्यावर का आणायला लागले? हे घरगुती भांडण आहे, तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला बेसुद्धा हिंडायला लागले तुम्ही. हे किती दिवस? एक वर्ष, दोन वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष, तीन तीन पिढ्या, पंधरा वर्ष. अरे माझ्या पोराला सुद्धा नातू झाला आता, आणि तुमचंच ऐकायचं का? आणि किती दिवस ऐकायचं? याचा कुठंतरी माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना जाब विचारला पाहिजे. आणि ज्या वेळेस जाब विचाराल त्यावेळेस एकच गोष्ट विचारली पाहिजे, विकासाचं काय? विकास. आमची लेकरं सन्मानानं माघारी कधी येतील? पुणे, मुंबई, ठाण्याला बी काय दोन घास साठी गेलेले देशोधडी लागले, त्यांचं काय? ते म्हणतील आम्ही बी देशोधडी लागलो. कसे कसे? आता ह्यांचे लेकर बाळ पुणे मुंबईला थांबायला पाहिजे का? तुमचं रक्त पिऊन ज्या प्रॉपर्ट्या तिकडे केलेल्या आहेत त्या सांभाळायला पाहिजे नाही का? म्हणून ह्यांचे लेकर बाळ तिकडं आणि आपले लेकर बाळ, आपला बाप इथं शेतात राबतोय, त्याला एक दोन बाया कामाला लावल्या, दोन मजूर कामाला लावले, खतं आणायची, त्यासाठी पैसा द्यायचा म्हणून आपले लेकर बाळ तिकडं दुसऱ्याचं छत्रंज उचलायला. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आपण, मला आश्चर्य वाटतं, साडेचार वर्ष अतिशय मन लावून आपण ऐकतो, शेवटच्या दोन महिन्यात काय डोक्यात जातं कळत नाही. आपण तिसऱ्या ठिकाणी वाटलं तर आपण चौथंच काहीतरी घडून जात. हे काय? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना स्वतःला सेंटरला ठेवून माझं काय, माझ्या कुटुंबाचं काय, माझ्या गावाचं काय, माझ्या विकासाचं काय, माझ्या तालुक्याचं काय. आज पाण्याचा अवस्था बावीस टीएमसी. सकाळ दुपारी फेसबुक लाईव्ह होते की पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं. दुपारी नारळ फोडले जातात फ्लेक्सवरती. वास्तव काय केलं का काम? माहिती घ्या. आज आपण या गोदावरी खोऱ्यातलं पाणी येईल त्याच्याशी आपला काही संबंध नाही. आपलं पाणी उजनीत नाही. सात टीएमसी पाणी दोन हजार एकोणीस ला ज्यावेळेस आपण मंत्रिमंडळाच्या बाहेर होतो, जरी बाहेर असलो तरी पाण्याच्या बाबतीतलं काम आपण थांबवलेलं होतं. या ठिकाणी आपण प्रायोरिटी बदलून घेतली. आपल्या धरणामध्ये आपल्या जिल्ह्याला येणाऱ्या पाण्याची प्रायोरिटी आपण एक केली आणि नीरा भीमा कृष्णा भीमातून उजनीत येणाऱ्या पाण्याची प्रायोरिटी आपण दोन केली. ती केली प्रायोरिटी आपण एकवीस एंड पर्यंत, बावीस जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान. आणि महाराष्ट्रातला थांबलेला विकास, ठप्प झालेलं सगळी यंत्रणा हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आमच्या लाडक्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी उठाव केला. सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, पहिला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी शपथ घेतली, देवेंद्रजीभाई फडणवीस आणि एकनाथजीभाई शिंदे. आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये उजनीचं जेऊर बोगद्यातनं मिरगव्हाण आणि मिरगव्हातनं पाणी उजनीत आणायचं साडे अकरा हजार कोटीचं बजेट त्याला पहिल्या कॅबिनेटमध्ये मंजूर केलं. आणि आज तुम्ही बघितलं असेल अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मी एकदा तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, आज बघितला असेल तुम्ही तो व्हिडिओ. मी बोगद्यात उतरलो, मिरगव्हाण ते जेऊर या बोगद्यात गाडीनं बोगद्यामध्ये फिरलो. लाईनिंगचं काम झालेलं आहे, ओपनिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. ज्या ठिकाणी बहात्तर मीटर विहिरीतनं ते पाणी उचलून पाचशे फूट पाचशे मीटर वरती ते सात मोटर्स अडीच हजार एच पीच्या, एक एक मोटर अडीच हजार एच पीच्या आहे, अशा सात मोटर ते पाणी लिफ्ट करणार बहात्तर मीटर वरती आणि कोळगावमध्ये सोडणार. आणि कोळगावमधून ते पाणी भूम, परांडा, वाशी, कळंब, धाराशिव, उमरगा, लोहारा, तुळजापूर आणि बीड जिल्ह्यातील आष्टी एवढ्या तालुक्यापुरता.